ऊसामध्ये चांगल्या पद्धतीचा वळव वळवाचा पाऊस झालेला आहे सर्व बऱ्याच जिल्ह्यामध्ये. आता शेतकऱ्यांची बी यंदा ऊस चांगल्या पद्धतीनं वाढलेली आहेत आणि वाढणार आहेत. अजून वळवाचा पाऊस दहा पंधरा दिवस पडणार आहे आणि मग वरचं तोंड लागेल. तर असं करत असताना आता वावरं तयार करायचे आहेत आपल्याला. तर भुईमुग पेरणी असेल, सोयाबीन असेल, मूग ज्वारी, मूग घेवडा असेल, तर ती बेणं चांगल्या प्रतीचं घेऊन शेतकऱ्यांना आत्ता ठेवलं पाहिजे. आणि मसाला असेल, चांगल्या पद्धतीचं खतं असतील पेरायची, रासायनिक खतं, तर ती घेऊन ठेवली पाहिजेत. वावरं चांगल्या पद्धतीनं तयार केली पाहिजेत. आणि अजून दहा पंधरा दिवस काय पेरणीला सुरुवात होणार नाही, का तर ही आता काल दोन दिवस अति चांगला जास्त प्रमाणात पाऊस झाला आहे की घातच येणार नाही एवढा पाऊस झालेला आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांना अगोदरच सोयाबीनचं बी असेल, चांगल्या कंपनीचं ट्रेडमार्क बघून किंवा चांगलं गरवा असेल, शेंगदाण्याचं बी असेल, शेंगा असतील, ती आता फोडाय घेतल्या पाहिजेत किंवा बी तयार करून ठेवलं पाहिजे. आता ही वावरं ऊसाची असतील, नाहीतर मोकळी वावरं असतील, गव्हाची वावरं असतील, ती वावरं आता फणून तयार केली पाहिजेत. तयार बरीच वावरं झालेली आहेत, अजून काय राहिलेली आहेत तर ती तयार करतात माणसं. तर पेरणी आपण साधारण सोळा ते अठरा तारखेच्या पुढं करणार आहे सुरुवात. भुईमुग भुईमुग पेराय, सोयाबीन पेराय. अजून काय घात येणार नाही इतक्या लवकर, का तर हा वळीव आता चांगल्या ह्या वर्षी तर वळवाचा पाऊस बऱ्यापैकी जास्त झालेत. त्यामुळं ही ऊस आता ही आडसाल्या ऊस गेल्या वर्षी पाऊस नव्हता तर कमी प्रमाणात वाढला. आता हे खोडवा आहे, गेल्या वर्षी ह्या वावरातच खोडवा होता, चांगला ऊस आता ह्यो बी जमलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी ऊस चांगली जमली ती यंदा आणि चांगलं टनेज बी शेतकऱ्याला यंदा घावल, सोयाबीनचं बी उत्पन्न चांगलं होईल ही अपेक्षा आहे. भुईमुग बी यंदा चांगलं उत्पन्न होईल, का तर पावसाचं यंदा सांगितलेले पाऊस चांगल्या पद्धतीनं पडणार आहे. तर बघू काय होतंय ती. पण वावरं सर्वांना आता तयार केली पाहिजेत आणि बी चांगल्या प्रतीचं घेतलं पाहिजे. सर्वांना आता तयारीला लागा. कालचा पाऊस एवढा भयानक झाला आहे की काय विचारूच नका. हे पाणी मोकळ्या वावरात एवढं साठले वडलेले, तर तुम्ही आता बघताय की किती पाणी साठले. आता ह्या वावर तयार करायचे साधारण ही आता घात काय लवकर येत नसते, दहा पंधरा दिवस.
काही वावरांमध्ये अशा पद्धतीचं पाणी साठलंय, त्यामुळं अजून आठवडाभर तर काय घात येत नसते. तिथनं पुढं वावरं तयार, पाळी बिळी घालायची. आज आपण ब खोंडाला ट्रेनिंग देणार आहे. तर कसं पळतंय ते बघा. काल पाऊस झाला आहे अति प्रमाणात, अजून पाणी, तर त्याला ट्रेनिंग देतोय आपण कशा पद्धतीने त्याचा दम वाढला पाहिजे. आदतच आहे. त्या दिवशी बी आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवली. चांगल्या जातीवंत बैलाची ही पैदास आहे रानाची. अतिशय सुंदर देखणा आणि मोठ्या मापाचा. आत्ता आणला त्यावेळेस अठरा एकोणीस महिन्याचं ही वासरू आहे. अजून दात लावलेला नाही, काय नाही, आदतच आहे. पण सुंदर असं, फक्त शिंगरीची माग गेल्यात. पण एवढा बैल आत्ता त्याचं वय कमी असताना एवढा मोठा पल्ला, जिथले तिथं उंची, जातीला बी चांगला.
पुढे घालून आण.
त्याचं ट्रेनिंग चाललं आहे आत्ता. ब थोडं थोडं आम्ही छकडीला हाणतोय आता. चांगल्या पद्धतीचं वासरू हे तयार करून तुम्हाला आम्ही दाखवूच. अतिशय मोठ्या पल्ल्याचं वासरू हे होणार आहे. भविष्य काळात त्याला झोपलेली शूटिंग आम्ही दाखवूच.